ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुमार विद्या मंदिर नवे दानवाड शाळेत शैक्षणिक उत्तरदायित्वाची जोपासना. कुमार विद्या मंदिर नवे दानवाड शाळेच्या माजी विद्यार्थ्यांकडून शालेय विद्यार्थ्यांना वह्या, लेखन साहित्य आणि मिठाईचे वाटप करण्यात आले. Balaji tours and travellers company Pune कंपनीचे संचालक तसेच कुमार विद्या मंदिर नवे दानवाड शाळेचे माजी विद्यार्थी निहाल इकबाल कुर्णे व ओमकार भरमगोंडा पाटील यांचे तत्कालीन सहाध्यायी विश्वदीप जीवन कांबळे, वैभव शशिकांत कांबळे, सागर संजय पाटील यांनी आज दुपारी शाळेत सदिच्छा भेट देऊन आपल्या गत आठवणींना उजाळा दिला. विद्यार्थ्यांना शिक्षणाबद्दल अमोघ असे मार्गदर्शन केले. सामाजिक उत्तरदायित्व म्हणून शालेय सर्व विद्यार्थ्यांना वह्या, लेखन साहित्य व मिठाईचे वाटप केले. उपस्थित सर्व शिक्षक वृंदांचे अभिवादन करून त्यांनाही लेखन उपयुक्त साहित्याची सप्रेम सदिच्छा भेट दिली. तत्कालीन शिक्षिका श्रीमती बाबर मॅडम, मुख्याध्यापक श्री कोळी सर यांनी सर्वांचे स्वागत केले. त्यांच्या जीवनातील यशस्वी वाटचालीबद्दल त्यांचे अभिनंदन केले. या प्रसंगी शाळा व्यवस्थापन समिती नवे दानवाड शाळेचे अध्यक्ष श्री सुरेश भीमा बेरड सोबत शिक्षक वृंद प्रतिभा मलकाने, विद्या सुतार, कल्पना चौगले, काशीनाथ मोडके, कल्लाप्पा पुजारी, शंकर पाटील, प्रियांका परीट उपस्थित होते. INDIACHA AWAJ NEWSसाठी नवे दानवाडहून जहांगीर रणमल्ली.